लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये नंदिनीची भूमिका साकारणारी अभिनेत्री मृणाल दुसानीस तुम्हाला माहीतच असेल. ती इतके वर्ष कुठे होती, काय करत होती आणि अचानक तिने लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेपासून कसं कमबॅक केलं, चला तर आज जाणून घेऊया. मृणाल दुसानीस ही सगळ्यांचीच आवडती आहे. तिला तिच्या आयुष्याची पहिली मालिका माझिया प्रियाला प्रीत कळेनाही मिळाली होती. तिचा जन्म वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पुणे, महाराष्ट्रामध्ये झाला. पहिल्या मालिकेपासूनच ती घराघरात पोहोचली. तिचा निरागस चेहरा, तिचे बोलके डोळे लोकांना भरपूर आवडले. सर्वांना हवीहवीशी वाटणारी मृणाल दुसानीस अगदी कमी वेळातच भरपूर प्रसिद्ध झाली. त्यानंतर तिने मागे वळून कधीच पाहिलं नाही. तू तिथे मी, मन हे बावरे, असा सासर सुरेखबाई, आम्ही सारे खवय्ये यांसारख्या रियालिटी शो आणि प्रसिद्ध मालिकातून ती घराघरात पोहोचली. त्याचसोबत तिने मुंबई टाईम आणि श्रीमंत दामोदर पंत यांसारख्या महत्त्वाच्या चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं होतं. लग्नानंतर काही वर्षातच मृणालला एक गोड आणि गोंडस मुलगी झाली आणि ती यू एसला सेटल झाली. आपल्या मुलीला भरपूर वेळ द्यावा आणि तिचं बालपण पाहता यावं यासाठी मृणाल दुसानीस हिने तिचं करिअरही सोडलं. मात्र आता मुलगी मोठी झाल्यानंतर तिने परत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेपासून कमबॅक केलं. लोकांना तिची भरपूर प्रतीक्षा होती. तिच्या चाहत्यांमुळे तिने आता या मालिकेपासून पदार्पण केलेलं आहे. ती या मालिकेमध्ये नंदिनीची भूमिका साकारत असून या मालिकेला एक वेगळंच वळण आलेलं आहे. खरं तर काव्या आणि नंदिनी ह्या बहिणी असून काव्याचं लग्न आधी जीवाशी होणार होतं, परंतु ते आता नंदिनीसोबत झालेलं आहे. नंदिनीचे ॲक्टिंग लोकांना भरपूर आवडते. तर तुम्हालासुद्धा नंदिनी म्हणजेच मृणालचं काम आवडतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.